नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. नागपूर शहरात सर्वात मोठा व जुना बुद्ध विहार समजल्या जाणाऱ्या उत्तर नागपुरातील इंदोरा परिसरातील इंदोरा बुद्ध विहार हा सर्वात जुना बुद्ध विहार असून या बौद्ध विहारात बौद्ध धर्म गुरु भंतने आर्य नागार्जुन सुरई ससाई यांचे वास्तव्य आहे. हा बुद्ध विहार सर्वात जुना असून तो जागोजागी जीर्ण झाला आहे. हा बुद्ध विहार केव्हाही पडून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. याकडे मात्र बुद्ध विहार कमिटीचे दुर्लक्ष होत असल्याने त्यांचे लक्ष वेधण्याकरिता व विहाराची पुनर्निर्मिती त्वरित करण्यात यावे या मागणीकरिता इंदोरा बुद्ध विहार नवनिर्माण नागरिक कृती समितीतर्फे इंदोरा चौक येथून शांती आंदोलन मार्च काढण्यात आला. हा शांती आंदोलन मार्च इंदोरा परिसरात संपूर्ण वसाहतीत फिरून इंदोरा बुद्ध विहाराच्या परिसरात मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी डॉक्टर प्रकाश खापर्डे, राजू मेश्राम, गुड्डू मेश्राम, रोशन डोंगरे, गौतम अंबादे यांनी आपले विचार व्यक्त केले. मोर्चामध्ये परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
और जिसका नंबर है उसको हेलमेट, हेलमेट और जो जिसका नंबरिंग है उसको लाइसेंस है. ये विदाउट लाइसेंस वाले है ना.
है ना, गाड़ी चला रहा है ना, उसको है ना हेलमेट की आवश्यकता नहीं है. अगर ठोकेगा तो इलेक्ट्रिक वालों को लगता नहीं है कि गिरेगा तो इलेक्ट्रिक गया.
सदस्य याकडे दुर्लक्ष करीत आहे. आपल्या भावना आणि मागणी गांभीर्याने घेतली जात नाही. आता आपण सर्वांनी एकत्र येऊन इंदोरा बुद्ध विहार दुरुस्तीकरणाची ठाम मागणी करायची आहे. पुन्हा नव्याने बांधण्यासाठी आपला आवाज चला चला चला.
जय भीम. मी रोशन डोंगरे. आपला इंदोरा बुद्ध विहार हा मागच्या साठ सत्तर वर्षापासून बांध बांधून बांधलेला आहे, परंतु आज परिस्थिती अशी आहे की तो जीर्ण अवस्थेमध्ये झालेला आहे. तिथला स्लॅब पडलेला आहे, तिथल्या भिंती पण म्हणजे क्रॅक झालेल्या आहेत, आणखी इतर पण गोष्टी तिथे घडून आलेल्या आहेत. काही इंदोरावासीने तिथे सर्वे केलेला आहे आणि काही फोटोग्राफ्स काढलेले आहेत. त्या फोटोग्राफ्समध्ये माहीत पडलं की आता हा विहार नवीन बांधलेला पाहिजे. सोबतच दोन हजार एकोणीसमध्ये महानगरपालिकाची रिपोर्ट होती की हा विहार खंडर झालेला आहे, याला वापरता येणार नाही. तर त्याच्यावरती सहा वर्ष वरती झालेले आहेत आणि सोबत कमिटीने आतापर्यंत काही विषय घेतले नाही. आम्ही मागच्या चार महिन्यापासून निवेदन दिलं कमिटीला की याच्या नि याच्या नवीनीकरण केलं पाहिजे आणि हा बांधण्यात आला पाहिजे, तरीसुद्धा काही याच्यावरती कोणी दक्षता घेतली नाही. म्हणून आज हे शांती मार्च लोकांना जागृत करण्याकरिता काढण्यात आलेली आहे.
जवळपास विहाराला किती वर्ष झाले असतील?
आता जवळपास साठ वर्ष जवळपासचा कार्यकाल झालेला आहे विहाराला.
तर काय विहार कमिटी जी आहे ती याकडे दुर्लक्ष करीत आहे का?
आम्ही निवेदन दिलं आहे चार महिन्यापासून, परंतु याच्यावरती प्रत्यक्ष उत्तर दिलेलं नाही आहे
कोण उत्तर दिलं नाही?
कमिटीचं सचिवांनी. आम्ही त्यांच्याजवळ गेलो निवेदन देताना आणि पूर्ण प्रश्न विचारला आम्ही, आपण मागच्या किती वर्षापासून इथे विराजमान आहात आणि या विश या विहाराला जेव्हा पडता गती बघत असताना आपण विचार का नाही केला की याला दुरुस्त केला पाहिजे म्हणून. वारंवार सांगण्यात आलेलं आहे की चॅरिटी कमिटीला की आम्ही निवडणूक लढलेले आहे, परंतु लोकांना कोणताही कारण सांगून म्हणजे आता इलेक्शन होऊ शकत नाही किंवा आणखी काही गोष्टी सांगून ते नेहमी टाळाटाळ झालेली आहे. परंतु आता लोक एक जागृतपणे विषय घेत आहेत, कारण की विषय विहार कोसळलेला आहे म्हणून. आमचा विषय मागच्या अगोदर म्हणजे इलेक्शनचा विषय होण्याच्या अगोदर आमचा विषय होता, सुरुवातीचा विषय विहार बांधण्याचाच होता, इलेक्शनच्या नंतरचा विषय आला. आमच्या लक्षात तेव्हा आला जेव्हा विहार विहारचा विषय आम्ही समोर आणलो कमिटीच्या समोर, त्यांच्यानंतर त्यांनी ते रिपोर्ट म्हणजे बोर्डावरती लावलं. रिपोर्ट आजपर्यंत ते कुणाला दाखवले नाही आणि दिले पण नाही.
न चालत.
सहा वर्ष झाले लावण्यात, आता यासाठी आली दोन हजार एकोणीसमध्ये रिपोर्ट आलेली आहे. आणि याच्यानंतर जेव्हा आम्ही विचारलं की बाबा इंदोरा बुद्ध विहार इतकं खस्ता हालतमध्ये झालेला, तुम्ही काय केलं, त्यानंतर त्यांनी रिपोर्ट लावलेली आहे. त्या त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलंच नाही, सार्वजनिक केलेलाच नाही कोणत्याच गोष्टी. त्यांनी माहीत असलं पाहिजे की आम्ही पारदर्शी ठेवत आहोत म्हणून. आम्ही जेव्हा समोर आलो तर त्या अगोदर काहीच नाही केलं.
गुड्डू भाऊ, आपण काय सांगणार या संदर्भात?
अं, जे आता आहे ते सर्वांचे एकच वाक्य आहे की नवीनीकरण झालेला पाहिजे, विहाराचं नवीनीकरण झालेला पाहिजे. माझ्या ह्या विषयावर एक म्हणणं हे होतं, आधी बी मी त्यावेळेला बी म्हटलं होतो की जर हा इतका मोठा वि- बौद्ध विहार हा इंदोरावासीच्या खून पसिन्याने बनला आहे तर त्याच्या नवीनीकरण बी कु- इंदोराच्या वया- पैशाने का नाही होऊ शकत? आणि जे इतके वर्ष यांनी खाल्ला, जर यांच्या नवीनीकरण करते तर आज हे हालत इंदोराच्या बुद्धविहाराची न होती.
आणि हे थोडा थोडा करते तर आज आम्हाला इतका पैसा लागला नसता. आणि आज इतका पैसा मागण्याची आमची हे होऊन राहिली की आम्हाला शासनाचा उपयोग पडून राहिला का? आणि हा इतका पैसा जो आता आम्ही पर्यंत आतापर्यंत जो इंदोरावासीने बनवला ते व्यर्थ होता का? इतका मोठा विहार कोणत्याही कमिटीनं आजपर्यंत कुठं नाही बनवलेला आहे, जे पुराण्या कमिटीनं बनवलेला आहे. इंदोरामध्ये एक एक रुपया कोणाकोणाचा लागलेला आहे हे निष् हे काळजीपूर्वक घ्या. आणि आज काही काही लोक तेच चाहतात की आम्ही आज हा विहार बनल्यानंतर जेव्हा इतका सुरळीत दिसून राहिला, तुम्हाला इतका मोठा विहार दिसून राहिला, तर त्या विहाराला आज शासनाचा पैसा लावून, शासनाच्या गोटा लावून, शासनाच्या मार्फत हे करून का आम्ही? कारण आम्ही इतके इंदोरावासी इतके गेले बितले आहो काय जो आम्ही हा इतका मोठा सर्वात पहिला विहार उभारलेला आहे आणि इतका मजबूतीने बनवलेला आहे आणि तो कोसळण्याच्या दृष्टिकोनातून वाटते का? त्या त्याच्या रिनोव्हेशन नाही झाल्यामुळे काही काही भाग त्याच्या पडण्यामध्ये येऊन राहिला आहे, काही काही भाग पुराणा झाला आहे. पण काही मागचे लोक इतके निष्काळजी पण नव्हते आणि मागचा जो गोटा होता तो बहुत सुदृढ होता. आजही विहाराला असं नाही म्हणत आम्ही, जर नवीनीकरण करायचे तर पूर्ण तोडून बांधावं लागेल, पण आजही विहार असं नाही म्हणू शकत की आपण कोसळत, कारण पुराणे मकान पन्नास शंभर वर्ष होतात तरी कोसळत नाही, भूकंप आल्याशिवाय कोसळत नाही, धीरे धीरे पडतात. कोणाच्या जानलेवा होऊ शकते, हा जानलेवाच्यासाठी आम्ही आपली निष्काळजीपणा नाही करू शकत. पण कुठे काही गोटा पडला या काही झाला, त्याच्या डोक्यावर लागला किंवा हे याच्याने निष्काळजीपणा होऊ शकते, तर तो रिनोव्हेशन नाही झाल्यामुळे होऊ शकते, पण कोसळून पडू नाही शकत. हे विहार एवढं त्या लोकांनी सुदृढ बनवलेला आहे की हा हा तुमचा निर्णय गलत आहे.
म्हणजे आपली पूर्ण मागणी आहे की ही शासनाची पैसा न लागता जनतेच्या पैशातून बांधण्यात यावं.
हो, जनतेच्या पैशातून बांधणी झाल्या पाहिजे, कारण हा विहार नवीनीकरण जो बनलेला आहे तो धीरे धीरे बनलेला आहे. आणि हा संपूर्ण विहाराची आज तुम्ही जे पाहून राहिल्या, न्यू पाहून राहिल्या किंवा जे लोकांनी का काळजीपूर्वक आपल्या घरी घरी भीक मागितल्यासारख्या वर्गाने केला, त्यांच्या काय मग जर शासनाचा पैसा घ्यायचा तर ते तेव्हा बी घेऊ शकत होते, तेव्हा बी करू शकत होते. मग इतक्या वर्षात कधी नाही घेतलं ना, मग आज आम्हाला शासनाची आवश्यकता पडली का? जेव्हा इतका इंदोरा सुदृढ झाला आहे, इतके लोक क्लास वन ऑफिसर म्हणतात, इथे एक एक जण येऊन करते, मी पॉलिटिक्स करतो, हे करतो, ते करतो, हे सर्व म्हणतात, तर हे पैसे गोळा नाही करू शकत काय? हे पैसे गोळा नाही करू शकत काय? जर इलेक्शनमध्ये आम्ही पाच पाच दहा दहा लाख रुपया खर्च करू शकतो, काहून हा दान नाही देऊ शकत? मला एक सांगा, फक्त इंदोरात देऊ शकते का? काहून आम्ही ह्या दानाला बाहेर नाही पसरवू शकत काय? ह्या दानाला बाहेरून नाही आणू शकत काय? हा दानाचं योगदान कोणाला मागू नाही शकत काय? हा काय हा इंदोराभरच फक्त बौद्धवासी आहेत काय? बौद्धिस्ट लोक फक्त इंदोरातच आहेत काय? हे लोकांना समजूनच नाही राहिला. ह्या बौद्ध बौद्धिस्ट लोकांमध्ये पुष्कळ दम आहे. ह्या बौद्धिस्ट लोकांमध्ये जो दम आहे तो कोणत्याही पक्षामध्ये दम नाही आहे, कोणत्याही धर्मामध्ये दम नाही, कोणताही धर्म समोर नाही आहे. हा बुद्धिस्ट धर्म जो आहे तो सर्वात अग्रीण आणि सर्वात हे आहे की बुद्धिवान आहे, आणि ह्या बुद्धिमताने हा पैसा येऊ शकते. हा जरुरी नाही की हा इंदोरात पैसा देईल, हा इंदोरातला पैसा बाहेरून आणू शकतो, बाहेरून कुठे मागू शकतो आपण. काहून काय बुद्धा बुद्धाच्या करिता नाही देऊ शकत का? दीक्षाभूमी बनवायला दिला होता ना, ते तर बादमध्ये शासनाने घेतला, तर त्या कमिटीने नाही केलं ते गोलमाल. पण आज आम्ही हा इंदोरावासी म्हणून राहतो. इंदोरातला जर मी नागरिक आहोत तर मी म्हणणं चाहतो की हा इंदोराची शान अशी वाटला पाहिजे की आम्हाला शासनाची आवश्यकता नाही पडल्या पाहिजे.
का पण शासनाची आवश्यकता का? आम्ही इतके आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला ज्या पक्षावर ज्या पदावर नेला त्या पदाचा दुरुपयोग करून का आम्ही जर इतक्या मोठ्या पदावर गेलो तर एक बलिदान आणखीन द्या तुम्ही, एक बलिदान द्या ना, आपला एक दिवसाच्या एक महिन्याचा पगार देऊन द्या, द्या ना एक महिन्याचा पगार द्या ना, एक महिन्याच्या माझ्या किराणा दुकानात द्या एक महिन्याचा तुम्ही खर्च द्या, बिलकुल देण्यास तयार आहोत आम्ही. काय नाही करू शकत आम्ही गोळा, बिलकुल करू शकतो आम्ही हा गोळा. आणि याच्यात इंदोरात सहभागी नको असं समजा की इंदोरात लोक बांधणार, इंदोरात लोक बांधणार, इथं दुसऱ्याच्या बी दान आणू शकतो आपण, दुसरीकडूनही दान मागा. प्रत्येक नेता जेवढा आपण मागू ना, दान मागून ना, आम्ही शासनाचा पैसा नाही मागा, आम्ही दान मागू. कोण किती देते, जर तुम्ही सर्व आम्हाला संपूर्ण समजता तर देतीलच दान, करतीलच दान आणि नवीनीकरण होईल. इतकं तर पक्का आहे की हा नवीनीकरण होईल, हे हे नवीन कमिटी करू शकते,
करेल.
इंदोरा निवासी करते,
हे इंदोरा निवासी करतील, पण जे नवीन कमिटीला चुनून देतील त्यांच्या प्रत्यक्ष हे करतील आणि पूर्ण इंदोरावासी बनवा ना.
सर्व मिळून करा. गरज काय कमिटीची?
हे नवीन कमिटी अशी नाही बनणार की कोणाच्या ऐकत नाही या कोणाच्या हे करत नाही, कोणाला निग्लेक्ट नाही करू शकत. आज इंदोरात अगर नवीन कमिटी आली तर प्रत्येक व्यक्ती व्यक्ती याच्या सेक्रेटरी किंवा अध्यक्ष राहील, प्रत्येक व्यक्ती इथला सदस्य राहील. हे आमची मागणी आहे की आम्ही इथे प्रत्येक जणाला सदस्य त्या कमिटीमध्ये घेऊन बिलकुल आणि सर्व गोष्टीला पारदर्शी ठेवण्यात येईल.
प्रत्येक गोष्टीचा अहवाल देण्यात येईल.
आज किती पैसा आला, काय आला, सर्वांना अहवाल देण्यात येईल, सर्वांना नोटीस देण्यात येईल, सर्वांना पॉम्पलेट वाटण्यात येईल सर्व. आणि हे सर्व तरतूद आम्ही करू शकतो, आम्ही इंदोरावासी करू शकतो.
आज अठरा वर्षापासून कोणता हिशोब किताब नाही आहे, कोणत्याच प्रकारचं प्राधान्य नाही आहे.
इंदोरावासी कधीच नाही हारले, कोणत्याही कामासाठी नाही हारले, मग हा कामासाठी का हारतील?
तुमचा तर पहिले धन्यवाद याकरिता की तुम्ही ना पूज्य भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाईजी यांचं नाव घेतलं. मी आज जी रॅली निघली होती त्या रॅलीमध्ये त्या पॉम्पलेटमध्ये पूज्य भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाईजी यांना सुद्धा अध्यक्षपदाहून काढ ठेवण्यात नाही हो असा त्या पॉम्पलेटमध्ये हे, पण माझ्या त्याच्यात विरोध होता आणि मी त्या मुलांना धन्यवाद देतो की त्यांनी जनजागृती जे केल्या इंदोरा बुद्धासाठी, त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
विचारा.
पण ज्या धर्मगुरूंनी इथं तो काळ त्यांना नाही बोलायची हे होती, त्या टाइमी त्यांनी फक्त एक जयभीमच्या नाऱ्याने तिथून सुरुवात केला. आज आपण त्यांच्याबद्दल असे बोलून ते मला खंत वाटलं. दुसरी गोष्ट, तुम्ही ना जो जीर्ण अवस्थेत आहे म्हणत आहे, हे सुद्धा सत्य गोष्ट आहे, जीर्ण अवस्थेत आहे. पण जीर्ण अवस्थेत असल्या कारण याच्या पहिले इंदोऱ्यामध्ये अशी आवाज कोणी नाही उचलली. दोन हजार सोळामध्ये मी इलेक्शन झाल्या पाहिजे मधून चॅरिटी कमिशनरमध्ये मी केस टाकलेली आहे. केस टाकल्यानंतर दोन हजार सोळामध्ये पंधरामध्ये यांनी एक आतमधून एक खुसबुस केला चॅरिटी कमिशनरच्या अधिकारीला पकडून. दोन हजार सतरामध्ये यांनी इलेक्शन दाखवलेलं आहे. इलेक्शन आता कसा दाखवलेला आहे, पैशाच्या भरोश्यावर. त्यानंतर मला तिथं बोलवण्यात आला, यांना मी ना बायकायदा सर्वांना नोटीस सुद्धा पाठवलं की मला इलेक्शन पाहिजे. इलेक्शन याकरिता पाहिजे म्हटलं होतं, येणारी जे पिढी आहे येणारी पिढीला ही माहीत पाहिजे की इंदोरा बुद्धविहारमध्ये श्रमदान केल्याने काय होते. कारण की आता तुमच्या सामने मागील कमिटीत जे होते मनोहरजी वासनिक साहेब, हे तुमच्या बाजूलाच आहेत, यांनी सुद्धा श्रमदान केला. पण त्या काळामध्ये मी पुष्कळ लहान होतो, बरोबर आहे भाऊ, आम्ही सुद्धा त्या विहाराला धुण्यामध्ये प्रवीण चौरेजी बुद्धवासी झालेले आहेत, ते सुद्धा त्या टायमी तिथं होते. पण त्या टायमी अशी कमिटी पाहण्यात नाही आली होती. त्या त्या टायमी सर्व बौद्ध उपासक उपासिकामध्ये एक प्रेमाची भावना होती, एक जागृती होती.
एक एकजूट होती.
त्या टायमी दसरा आला असा माहीत पडला तर इंदोरा बुद्धविहारमध्ये सर्वात जास्त मोठा भोजनदान होतो. त्या टायमी बाल्टी पकडासाठी लोक आतकुदीन वाट बघत होते आणि आता बाल्टी घेवाले कोणी तयार नाही हो वाळासाठी, ती कंडिशन आहे साहेब. पण गोष्ट काय, आता तुम्ही म्हणजे की विहार जीर्ण होत आहे, पण विहार जीर्ण होत हे मान्य आहे, पण विहाराला बनवणं पाच पिढी आमची गेली सुद्धा पंचवीस करोड रुपये इंदोरा क्या पूर्ण भारताचे लोक देण्यास सक्षम नाही राहणार. कमसे कम पंचवीस करोड रुपये इंदोरा बुद्धविहारला आजच्या कंडिशन लागत आहे. आणि एक आणखी सांगत आहे, हर्षवर्धन कांबळे साहेब आले होते, समाज कल्याण मंत्रालयाचे सचिव आहेत ते, त्यांनी पंधरा करोडाची फाईल पास करून गेलेले आहेत. काय येत्या पंधरा वीस दिवसात त्याची तुम्हाला माहिती मिळणार आहे. आणि ते बी पूज्य भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाईजी यांच्या म्हणल्यावर. आणि आज त्यांनाच तुम्ही पॉम्पलेट मनी लिहता की अध्यक्षाला काढा, हे कुठून हवं? ज्या माणसाने ह्या इंदोऱ्याला एक नवीन दिशा दाखवली, एक नवीन आंबेडकरी चळवळीला मजबूत दाखवला आणि तुम्ही पॉम्पलेट छापून त्यांच्या हे करत आहात.
परंतु नागरिकाची मागणी आहे की शासनाचा पैसा नको पाहिजेत, केवळ जनतेच्या पैशातून बुद्धविहार निर्माण झाला पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. आणि शासनाचा पैसा घेऊन आणि काय इंदोरा बुद्धविहार शासनाला समर्पित करणार आहात का?
शासनाला कोणताच कोणताच ट्रस्ट समर्पित नाही राहत साहेब. आपण सुद्धा राजकारणात होत्या, शासनाला कोणताच सब इंदो आज एक सांगा, उत्तर उत्तर नागपुरामध्ये का याचं उत्तर ऐका ना, उत्तर तर देऊ द्या,
आज आज बुद्धवि आज बुद्धविहार हे बुद्धविहार हे समाज मंदिर म्हणून त्याने घोषित करण्यात येत आहे.
उत्तर तर देऊ द्या. अहो साहेब, मी तेच उत्तर देत आहो ना. नागपूर उत्तर नागपूरमध्ये आजच्या कंडिशनमध्ये एकशे पंच्याऐंशी बौद्धविहार आहे. त्या बौद्धविहारामध्ये डॉक्टर नितीन राऊत साहेबांनी बांधलेले आहेत. समाज समाज भवनच्या नावाने ते मानले जातात. पण जेव्हा तो कोणाच्या अधीन जाते तर कोणी येते का समा सरकारी माणूस की हा विहार नाही आहे, समाज भवन आहे, खाली करा? या कोणत्या तरी समाजचा माणूस, कोणत्या तरी अदर समाजचा माणूस येते का की तुम्ही खाली करा? ज्या समाजाला अलॉटमेंट होते पैसा, त्याच आज ताजबागची ट्रस्ट आहे, त्यांना बी गव्हर्नमेंट देत आहे ना पैसा, तिथं चालले का? कोराडीच्या मंदिरला गव्हर्नमेंटच पैसा देत आहे ना, पण त्याची जे ट्रस्ट आहे, त्याचा जो समाज आहे तोच सांभाळत आहे ना, तर इथं कुठं येत आहे तो प्रश्न? आणि मला सांगा, सम मी तयार आहे, मी मी पैसे द्यायला तयार आहे, माझ्यामध्ये जे ऐपत आहे मी तेवढे देईन. मला हजार रुपयाच्या जागी मी दहा हजार रुपये देवायला तयार आहे, माझ्यामध्ये ऐपत आहे तेवढे देईन. आज गुड्डू भाऊनी म्हणला की बाहेर देशातले बी पैसे येतात, पण गुड्डू भाऊला हे नाही माहिती की आजच्या तारखेत बाहेर देशातला पैसा मा भारताला भेटू नाही शकत, त्याच्या मागे बहुत काय हे असते. पण गोष्ट काय, आपण पुऱ्या भारतालाही मागू जातो, पंचवीस वीस करोड रुपये जमणारा शक्य नाही आहे साहेब.
शक्य राहिले तर त्याच्यासाठी बोला ना, शक्य नाही, जीर्ण झालं याच्यासाठी मान्य आहे मला, पण आपण पैसा आणून कुठून? अरे आज दसरा असला तर दोन अडीच लाख रुपये दान नाही निघत. अरे एका बाईच्या घरी गेला शंभर रुपये देता वेळेस विचार करते ते, काऊन की तिच्या मागे परिवार असते, तिलाही दोन लेकरं राहते, सकाळ संध्याकाळच्या तिलाही जेवण बनवा लागते, ते बी द्यायला थोडा मागं पुढं पाहिजे हो साहेब. सर्व गुड्डू मेश्राम सारखे श्रीमंत नाही आहे तिथं की तो तडकन काढन न then. आहेत का आहेत का सांगा मला.
टाकलं त्या
उदाहरण द्या हो साहेब,
बिना शासनाच्या ह्याच्याशिवाय, हातभाराशिवाय एवढं मोठं उभारणं पॉसिबल नाही आहे.
उदाहरण देतो. गौतम अंबा गौतम अंबादे जास्तीत जास्त दहा हजार रुपये देऊ शकते ना साहेब.
जेवढं नागरिकांनी होईल तेवढं करण्यात येईल आणि जेवढं नाही झालं तेवढं शासनाची मदत घ्यावीच लागेल आपल्याला.
चौधरी साहेब जास्तीत जास्त पाच दहा हजार रुपये देऊ शकतात, त्यांच्या मागे परिवार आहे हो साहेब.
त्याच्याशिवाय विहाराचं होणारच नाही नवीनीकरण.
हा तर विचार करा. अरे आता एक सांगा, एवढ्या मोठ्या डीन साहेबांना काय नाव खापर्डेच आहे ना, एवढं किती मोठ्या रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांना इंदोरा बुद्ध्यावर आठवण आला. अहो जेव्हा तुम्ही साला एवढ्या मोठ्या डीन होत्या, एखादी तरी गरीब पोराले कुठं तरी लावल्या हो काय कंटाळी काम करा, तेव्हा मानलो असतो मी समाजाचे हितकारा. हा अहो साहेब तुम्ही दहा लाख रुपये तरी देऊ शकता डीन माणसा. अहो माझ्यासारखा प्रायव्हेट काम करत आहे हो, कंटाळी दहा हजार रुपये देवाला तयार झालाय. तुम्ही जेव्हा म्हणजे तेव्हा देवाला तयार आहो.
वा वा, बढिया.
पण तुमच्यासारखा माणूस दहा लाख देईन तर मी गर्वानं चार लोकात सल्यूट मारीन, खापर्डे साहेब आप सही हो. लेकिन कोई भी चीज को आगे बढ़ाना है तो समाज को लेके चलना पड़ता. आप आज इलेक्शन नहीं होगा तो यही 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 कमेटी ने जिम्मेदारी ली क्या? आज की नई पीढ़ी जिम्मेदारी नहीं ले सकती क्या?
बिलकुल ले सकती है, बिलकुल पढ़ी लिखी है.
का, का नई पीढ़ी पढ़ी लिखी नहीं है? अरे एक वर्ष लागन त्याला समजाले, चार वर्ष तर भेटतीन त्याले. आणि वरतून त्याच्या भाषणामध्ये एक शब्द, साठ वर्षाच्या लोकांना तिथं कमिटीत जाऊ द्या. अरे मग हे युवा पोळी कुठे गेली? कच्चे खेळाले की गांजा पेवाले? म्हणजे ह्या याच्यात राहून का आम्ही युवा पिढीला हकदार नाही का? महिलांना हकदार नाही का जायच्या कमिटीत काम करांना? काऊन भाऊ तुझे वडील होते ना, युवाच होते ना तेव्हा, काऊन ते युवा होते तेव्हाच एवढा मोठा इंदोरा बुद्ध्यार बनला ना. विवेक सहारेजी होते की नाही? मी त्याच्याच हाताखाली खेळलेलो म्हणून सांगत आहो, मला आठवण आहे. मनोहर वासनिकजी आहे, दर्या रोडगेजी आहे, हे तर ढोक साहेब राहत, किसनजी गुंडाने आहे मला आणि तुके बाबाजी राहत.
बरोबर.
मी बी त्याही लहानाच्या मोठा त्याच्या, अरे त्याच्याच पाहून शिकलो ना. अरे जेव्हापर्यंत आपल्याला मोठे लोकच गायडन्स बरोबर नाही देतील तर आपण कुठून शिकणार रे बाबा, हे तर सांगा. अरे आज एक सांगा, तुम्ही म्हणत आहात की समाजाच्या पैशानं नाही होय साहेब, किती बी किती बी तुम्ही ऐसी तैसी करून टाका आपली, नाही होय. कोण विजय विजय भाऊ देऊ शकते काय? हा विजय भाऊ भाऊ तू किती
इकडे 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 बोल, इकडे बोल ना, इकडे ये ना, इकडे ये ना, ये ना, जाड्याकडे ये इकडे.
बोला. दुसरा दुसरा क्वेश्चन घ्या लवकर.
चलो ठीक.